साडीमध्ये जर तुम्हाला थोडंसं बारीक दिसायचं असेल तर नेमकं काय करावं, कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे पदराच्या ज्या प्लीट्स आहेत ना त्या बारीक ठेवा. येस, आपण जेव्हा जाड पदर करतो ना किंवा जाड पदर तयार करतो तेव्हा आपण हेवी असल्याचं इल्युजन येतो, म्हणजे आपण थोडेसे जाड आहोत किंवा थोडेसे हेवी आहोत असं इल्युजन येतं, कारण यामुळे आपले खांदेसुद्धा थोडेसे रुंद दिसतात. तुम्ही जर बारीक पदर करताय किंवा बारीक पिनअप करताय तर तुम्ही थोडेसं बारीक असल्याचं इल्युजन येतं, म्हणजे समोरच्याला बघितल्यावरती असं पटकन वाटतं त्या बारीक पदरामुळे की समोरची व्यक्तीसुद्धा थोडीशी बारीक आहे. त्यामुळे बारीक पदर केल्याने काय होतं, आपण आहोत त्यापेक्षा थोडेसे बारीक दिसतो. पण जर तुम्ही जाड पदर करताय किंवा मोठा पदर करताय तर आपला जो खांद्याचा भाग आहे तो थोडासा रुंद दिसतो, हा भाग सुद्धा थोडासा रुंद दिसतो, ज्यामुळे आपण आहोत त्यापेक्षा थोडेसे हेवी किंवा जाड दिसतो. त्यामुळे मेक शुअर करा तुम्ही जर कम्फर्टेबल असाल तर तुम्ही छान बारीक पदर करू शकता. दुसरी टिप अशी की बारीक काठ असलेली साडी नेसा. येस, जेव्हा काठ जाड असतो ना तेव्हा आपोआप पदर सुद्धा थोडासा आपल्याला मोठा ठेवावा लागतो आणि आपण जाड आहोत असं यामुळे थोडंसं इल्युजन येतं. त्यामुळे जर का तुम्ही बारीक काठ असलेली साडी वापरली ना किंवा ती साडी नेसली तर यामुळे काय होतं, एकतर पदर सुद्धा आपण बारीक करू शकतो आणि आपण सुद्धा बारीक आहोत असं इल्युजन येतं. त्यामुळे मेक शुअर करा की तुम्ही बारीक काठ असलेली साडी नेसताय, कारण तो बारीक काठ असा नाजूक दिसतो. त्यामुळे छान, जसं मी आधी सांगितलं, छोटा पदर आपल्याला करता येतो, प्लीट्स छोट्या करता येतात आणि ओव्हरऑल जो लुक आहे तो थोडासा स्लिम वाटतो आणि आपण आहोत त्यापेक्षा थोडेसे बारीक दिसतो. तिसरा मुद्दा असा की डार्क रंगाच्या साड्या नेसा. येस, आता लाईट कलर्समध्ये आपण आहोत त्यापेक्षा हेवी दिसतो आणि डार्क कलर्स असतात म्हणजे मरून, ब्लॅक, नेव्ही ब्ल्यू किंवा मग तर अगदी गडद पिंक कलर किंवा जे कोणते हिरवा कलर, असे जे डार्क रंग आहेत ना त्यामध्ये आपण आहोत त्यापेक्षा बारीक दिसतो. पण जे लाईट कलर्स आहेत त्यामध्ये आपण आहोत त्यापेक्षा थोडेसे जाड दिसतो. मी ही टिप तुम्हाला बऱ्याचदा दिली आहे आणि साडींच्या बाबतीत सुद्धा ही जी टिप आहे ती लागू होते. सो नेहमी जर तुम्हाला बारीक दिसायचं असेल थोडंसं तर गडद रंगाच्या साड्या वापरा, जेणेकरून तुमचा ओव्हरऑल अपिअरन्स जो आहे तो थोडासा स्लिम दिसेल. चौथी टिप अशी की हील्सचा वापर करा. येस, जेव्हा आपण हील्स घालतो तेव्हा आपण उंच दिसतो आणि आपण उंच दिसल्यामुळे आपण थोडेसे बारीक आहोत असं सुद्धा इल्युजन येतं किंवा दिसताना आपण आहोत त्यापेक्षा थोड्याशा बारीक दिसतो. त्यामुळे जर तुम्हाला स्लिम लुक हवा असेल तर तुम्ही हील्सचा वापर करा. हील्समुळे आपण उंच दिसायला लागतो आणि आपण बारीक सुद्धा दिसतो. तुम्ही जर फ्लॅट्स वापरताय तर ऑफकोर्स तुमचा जसा बॉडी शेप आहे तसाच तो दिसून येईल, पण हील्समुळे थोडासा फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. त्यामुळे हील्स तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पाचवी टिप अशी की मोनोक्रोमॅटिक पॅटर्न फॉलो करा. येस, जेव्हा आपण दोन कलर्स घालतो ना तेव्हा आपल्या बॉडीचं सुद्धा दोन भागांमध्ये विभाजन होतं, ज्यामुळे आपण थोडेसे जाड दिसू शकतो.
किंवा आपण आहोत त्यापेक्षा हेवी दिसतो, कारण की आपल्या बॉडीचं सरळ दोन भागांमध्ये विभाजन होतं आणि यामुळे आपली उंचीसुद्धा जास्त दिसून येत नाही. त्यामुळे जर तुम्ही मोनोक्रोमॅटिक पॅटर्न फॉलो करताय म्हणजेच काय, तर वरपासून खालपर्यंत तुम्ही जर एकाच रंगाचे कपडे घालताय तर यामुळे काय होतं, व्हर्टिकली म्हणजे तुमचा असा एकच पॅटर्न दिसून येतो, सेम रंगाचे कपडे दिसतात, ज्यामुळे आपण आपोआप थोडेसे उंच सुद्धा दिसतो आणि आहोत त्यापेक्षा बारीक सुद्धा दिसतो, कारण यामध्ये आपल्या बॉडीचं विभाजन होत नाही. सो साडी निवडताना सुद्धा दोन रंगांच्या साड्या वगैरे निवडू नका, एकाच रंगाची साडी निवडा, जेणेकरून तुम्ही छान बारीक दिसाल आणि उंच सुद्धा दिसाल. शेवटची टिप अशी की शेपवेअरचा वापर करा. येस, आता तुम्ही जो रेग्युलरली कॉटनचा परकर वापरता ना, त्या जागी तुम्ही shapewear जे येतात, साडी shapewear जे येतात त्यांचा वापर करू शकता, कारण हे जे shapewear आहेत ते अगदी फिटिंगमध्ये असतात, बरोबर. यामुळे काय होतं, त्यांचं फिट चांगलं असल्यामुळे एकतर तुमच्या बॉडीचा शेप छान दिसतो आणि साडीसुद्धा अगदी चापून चोपून बसते. आपण जे रेग्युलर बेसिसवरती परकर वापरतो ना, त्यामध्ये फ्रिल असतं, ते असे फुगीर असतात, बरोबर. आणि या परकरमुळे काय होतं, बऱ्याचदा साडीसुद्धा फुगीर नेसली जाते. पण तुम्ही जर shapewear वापरताय तर साडी अगदी चापून चोपून बसते, ज्यामुळे आपण आहोत त्यापेक्षा बारीक दिसतो, कारण साडी चापून चोपून नेसल्यामुळे आपली जी फिगर आहे किंवा आपल्या जो बॉडीचा शेप आहे तो अगदी व्यवस्थित दिसतो आणि यामुळे आपण आहोत त्यापेक्षा थोडेसे बारीक दिसतो. साडी फुगली की आपण आहोत त्यापेक्षा थोडेसे हेवी दिसतो किंवा जाड दिसतो, त्यामुळे shapewear वापरायला नक्कीच तुम्ही सुरुवात करू शकता. अशा पद्धतीने साडीमध्ये आपण आहोत त्यापेक्षा थोडेसे जाड दिसतो असं जर तुम्हाला वाटत असेल आणि साडीमध्ये थोडंसं बारीक दिसावं असा तुमचा प्रयत्न असेल तर नेमक्या कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. या टिप्स फॉलो केल्यावरती तुम्हाला तुमच्या अपिअरन्समध्ये किंवा तुमच्या लुकमध्ये फरक जाणवला का हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. साडीमध्ये बारीक दिसण्यासाठी तुमच्याकडे जर काही टिप्स असतील तर त्यासुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मला सुद्धा आणि आपल्या सखीच्या सगळ्या व्ह्युअर्सला त्यामुळे हेल्प होईल. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.